नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये पुणे या ठिकाणी मित्रांनो विविध पदांसाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. गट क मधील ही विविध पदे आहेत ज्यासाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये तुम्हाला कमीत कमी 18,000 ते 56,900 पे स्केल पाहायला मिळत आहे. ज्यामध्ये पात्रता 10वी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. अर्ज करण्यासाठी कोणालाही फी नाही आहे, विदाऊट फी तुम्ही अर्ज करू शकता. ही एक चांगली गोष्ट आपल्याला म्हणता येईल. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर चॅनल नवीन असाल तर Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नॅशनल डिफेन्स अकॅडमी अर्थात NDA Khadakwasla Pune यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचे आहेत विविध पदांसाठी. ग्रुप सी मधील पदांसाठी जी रिक्रुटमेंट होणार आहे त्याच्यासाठी डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर ही भरती या ठिकाणी होत आहे. बघूया आपण पदे कोणकोणती आहेत ज्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ज्यामध्ये तुम्ही बघू शकता लोअर डिव्हिजनल क्लर्क यासाठी एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी मेन्शन केलेलं आहे 18 ते 27 वर्ष, अर्थात यामध्ये रिलॅक्सेशन कॅटेगरी वाईज तुम्हाला मिळणार आहे. पे स्केल तुम्हाला पाहता येईल आणि टोटल नंबर ऑफ जागा या ठिकाणी मेन्शन केलेल्या आहेत, प्लस तुम्हाला जे रिझर्वेशन आहे ते या ठिकाणी अवेलेबल आहे. त्यानुसार तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्ही अर्ज करू शकता. दुसरं पद आहे स्टेनोग्राफर ग्रेड 2चं, याच्या एका जागेसाठी भरती होत आहे. ड्राफ्ट्समनच्या 2 जागा आहेत. सिनेमा प्रोजेक्शनिस्ट याच्या एका जागेसाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. या व्यतिरिक्त कुकच्या 14 जागांसाठी मित्रांनो रिक्रुटमेंट होत आहे. कंपोजिटर कम प्रिंटरच्या एका जागेसाठी रिक्रुटमेंट होत आहे. सिव्हिल अँड मोटर ड्रायव्हर 3 जागा टोटल भरल्या जाणार आहेत. कार्पेंटर 2 जागा, फायरमॅनच्या 2, तर TA baker फंक्शनच्या एका जागेसाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. अगेन सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला एज लिमिट जे दिलेलं आहे ते ओपनसाठी आहे. यामध्ये SC ST OBCला रिलॅक्सेशन आहे. पे स्केल 7व्या वेतन आयोगानुसार तुम्हाला मिळत आहे. कॅटेगरी वाईज जागांचं विश्लेषण तुम्हाला त्यानंतर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मी टोटल जागा सांगत जात आहे, तुम्ही त्या ठिकाणी कॅटेगरी वाईज विश्लेषण आणि हँडिकॅपसाठी आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी असलेल्या जागांची माहिती सुद्धा या ठिकाणी घेऊ शकता. आणखीन काही पदे जी भरली जाणार आहेत त्यामध्ये TA cycle रिपेअरच्या 2 जागांसाठी भरती होत आहे. प्रिंटिंग मशीन ऑपरेटर 1 जागा आहे, बूट रिपेअरची 1, तर मल्टीटास्किंग स्टाफच्या सगळ्यात जास्त 151 जागा मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये एज लिमिट 18 ते 25 वर्ष ओपनसाठी 18,000 56,900 हा पे स्केल आहे. या 151 पैकी ओपनसाठी 78, SCची 1, STच्या 5, OBC 52, तर EWSसाठी 15 जागा रिझर्व्ह आहेत. हँडिकॅपमध्ये अगेन या ठिकाणी 7 जागा आहेत, तर EWSला माफ करा एक्स सर्व्हिसमॅनला 16 जागा या ठिकाणी रिझर्व्ह आहेत. अशा टोटल 198 जागा सर्व पदांसाठी भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचं पद हे मल्टीटास्किंग स्टाफचं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. पुढे यासाठी मित्रांनो आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी मेन्शन त्यांनी केलेल्या आहेत, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता फिमेल कॅन्डिडेटना त्यांनी एनकरेज केलेलं आहे अप्लाय करण्यासाठी, त्यामुळे ते सुद्धा एलिजिबल आहेत अर्ज करण्यासाठी.
क्वालिफिकेशन सर्व पदांसाठी सध्या अवेलेबल नाही आहे, मात्र MTS OT यासाठी 10वी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. ज्याच्या 151 जागा भरल्या जाणार आहेत त्यासाठी 10वी उत्तीर्ण तुम्हाला अर्ज करता येणार आहे. मित्रांनो, इतर पदांसाठी क्वालिफिकेशन आहे दरम्यानच्या काळात आपल्याला समजून जाईल, सध्या ते अवेलेबल नाही आहे. यामध्ये मात्र जे महत्त्वाचं पद आहे त्यासाठी फक्त 10वी उत्तीर्ण असाल तर अर्ज करता येऊ शकतो. यामध्ये तुम्हाला मेजरली सफाईवाला किंवा ग्रूम किंवा कॅडेट ऑर्डरली, फॅटिगमन, मसालची, मेस वेटर, चौकीदार यासारखी कामे जी आहेत ती करावी त्या ठिकाणी लागणार आहेत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, एज रिलॅक्सेशन SC STला 5 वर्ष आहे तर OBCला 3 वर्ष राहणार आहे. हँडिकॅप आणि एक्स सर्व्हिसमॅनला ॲज ॲप्लिकेबल एज रिलॅक्सेशन या ठिकाणी लागू होत आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करणे आवश्यक राहील. यासाठी अप्लाय करण्यासाठी ndacivvrect.gov.in या वेबसाईटवर तुम्ही अप्लाय करू शकता. 21 दिवसापासून ॲप्लिकेशन सुरू झाल्यापासून प्रॉब्लेम यासाठी अजून ॲप्लिकेशन सुरू झालेली नाही आहे. त्यानंतर नक्कीच मित्रांनो ही वेबसाईट तुम्हाला रेग्युलरली चेक करत राहायची आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता ओनली ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी करायचे आहे. ॲप्लिकेशन फॉर्म वगैरे पाठवण्याची काहीही गरज नाही आहे. या भरतीचा अपडेट मी Maha Jobs ॲपवर ठेवलेला आहे, त्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. Notification रीड करा, ऑनलाईन अप्लाय करण्याची लिंक मिळाली की तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनलनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो आणि याचा अपडेट तुम्हाला Maha Jobs ॲपवर पाहता येईल, तर मेक शुअर तुम्ही ॲपसुद्धा डाउनलोड कराल. धन्यवाद.